Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. एक महिला, तिचा विवाह झाला होता, पण पतीचं निधन झाला. नंतर तिच्या आयुष्यात तो आला. दोघातील अंतर संपत गेलं आणि ते जवळ आले. नंतर दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. सगळं सुरळीत झालंय असं वाटत असतानाच त्यानं तिला धोका दिला. सिनेमाच्या पटकथेसारखी ही घटना घडली आहे मुंबईत. महिलेचे सोन्याचे दागिने घेऊन फरार झाल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलाय. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेचे 1,40,000 रुपयांचे दागिने घेऊन जोडीदार पसार झाल्याचा प्रकार कांदिवली पश्चिमेत घडलाय. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी देवेंद्र गोडबोले याच्या विरोधात गुन्हा नोंदवलाय. पोईसर येथील हॉलीक्रॉस कॉलनीत राहणाऱ्या तक्रारदार महिलेच्या पहिल्या पतीचं निधन झालं. तिची 14, 11 आणि 10 वर्षांची तिन्ही मुले हॉस्टेलमध्ये राहतात, तर तक्रारदार महिला केअरटेकर म्हणून काम करते. तिची देवेंद्रशी पुण्यात एका हॉटेल येथे काम करताना ओळख झाली. पुण्यातील हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलाला ती आणि देवेंद्र 22 जानेवारी रोजी भेटायला गेले होते. देवेंद्रने तिला तिथेच सोडून पुन्हा मुंबईला आला. तिने त्याला घरी पोहोचला की नाही याबाबत विचारलं असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.